नागेश करजगी ऑर्किड अभियांत्रिकी महाविद्यालयात ई-वेहिकल टेक्नॉलॉजी नवीन कोर्स सुरू करण्यात आला आहे. सध्या संपूर्ण जगात इलेक्ट्रिक वाहनांना भरपूर मागणी असून व त्याचे उद्योगातील कुशल व्यावसायिकांची वेगाने वाढणारी मागणी पूर्ण करण्यासाठी हा अभ्यासक्रम सुरू केला असून त्याचे अग्रगण्य कार्यक्रम तयार करण्यात आला आहे. या अभ्यासक्रमात 6 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमतेला मान्यता दिली आहे.
स्थानिक वातावरणातील प्रदूषण कमी करण्यासाठी सध्या जे IC engine based जे व्हेकल्स आहेत, ऑटोमोबाईल्स आहेत, त्याची जागा सर्व सिटीमध्ये ई व्हेकल, इलेक्ट्रिक व्हेकल हे नवीन ऑटोमोबाईल्स हे जागा घेत आहे. या नवीन ई व्हेकलच्या काही फायदे तोटे आहेत. तर आता ई व्हेकलचे प्रमाण भरपूर वाढत आहे, सर्व सिटीमध्ये वाढत आहे आणि या ई व्हेकलचं प्रमाण वाढल्यामुळं या ई व्हेकलचं डिझाईन, मेंटेनन्स आणि त्याच्याशी अनुषंगिक जे प्रश्न आहेत ते त्याची सोडवणूक करण्यासाठी कुशल मनुष्यबळाची आवश्यकता असते. मग ही जी गरज आहे या क्षेत्राची, ही गरज ओळखून आम्ही नागेश करजगी Orchid College of Engineering and Technology यांनी अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेकडे एक पदव्युत्तर पदवीचा अभ्यासक्रम आमच्या कॉलेजमध्ये सुरू करावा अशी एक आम्ही विनंती त्या AICTला आम्ही केली. मग AICTनं आमच्याकडचे अवेलेबल असलेले तज्ज्ञ प्राध्यापक आणि फॅसिलिटी, वेगवेगळ्या सोयी सुविधा, उपलब्ध सोयी सुविधा, ग्रंथालय आणि इतर प्रयोगशाळा या सगळ्यांचा त्यांनी इन्स्पेक्शन करून त्यांनी आम्हाला ई व्हेकल टेक्नॉलॉजी हा पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष 24-25 पासून मंजूर केले.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.